ब्रेक मारला तर मागच्या बाईकवाल्यानं विनाकारण ठोकली. तिथं पोलीस नाही सांगा. आता हे इथून घासून गेलं, बरं झालं आपल्या गाडीला हे हट तरी चमचा टाकूनच राहिली.
अबे अर्धी हट आता नाही.
हा आईस्क्रीम राहिला म्हणून एनर्जी नाही, आईस्क्रीम खाल्ली. इथं सिग्नल लावून ठेवलेला आहे. मी ब्रेक मारला तर मागच्या बाईकवाल्यानं विनाकारण ठोकली. तिथं पोलीसवाला उभा आहे, त्यांना काहीच केलं नाही तिथं. आणि आता जर ते काही असतं पकडायचं असतं तर लगेच चार्ज मारला असता. आता मागून ठोकली गाडी, त्याच्यात कोणाची चुकी आहे? सिग्नलची, त्या पोलीसवाल्याची का त्या माणसाची? आता हे इथून घासून गेलं, बरं झालं आपल्या गाडीला हे घासलं हे घासलं. हे इथं घंटा माहित नाही कोणाला का सिग्नल चालू आहे म्हणून. इथं सिग्नल लावून ठेवून दिले, लोक काही थांबत नाही. सिग्नल तर इथं जर सिग्नलवर गाडी ठोकली, कोण भरा आता इथं? भयाळ थुत्रीचे सकाळी सकाळी सुरुवातच खराब करून टाकली.
आता गाडी ठोकली मागून येऊन कोणीतरी, तर सगळं मूड खराब झालाय आणि गाडीला पण खूप लागलं. लागलं ना
म्हणून आम्हालाही मनाला खूप लागलं.
मला, यांना जास्त लागलं, मला थोडंसं कमी लागलं. असं काही नाही, दोघांना सारखंच लागलं.
पण आज सोबत आहेत आमच्या सोबत the superstar
हा.
Madhuri Udakhe, म्हणजेच शशांकची मम्मी. माधुरी उडाखेंचा प्रॉब्लेम आहे की ते महिन्याभरापासून म्हणतात मला चप्पल पाहिजे, चप्पल पाहिजे, पण आम्ही इथं आम्हाला हागायला टाइम नाही आहे, म्हणून आज Nagpur ला घेऊन देणार आहे चप्पल बर्डीवरून मॅनेजर मॅडम आणि मम्मी, कारण मी चाललोय शूटला. प्रयत्न करू आज तरी घेणं झाली पाहिजे. तर बघू आज घेतो की नाही, नाहीतर रात्री पुन्हा शिव्या खाऊ.
काल आराधनामधनं आम्ही कपडे घेतले उद्याच्या प्रोग्रामला घालण्यासाठी घेतलं, तर ह्या ब्लाऊजचं त्यांनी हे टोकन काढूनच नाही दिलं, मॅग्नेट. आता मी हे लावून जाऊ तिथे.
नाही काढू आपण थांब. आणि मॅनेजर मॅडम आमच्याशी भांडतायत, बोंबलतायत की तुम्ही नारळ पाणी पिले म्हणे, तिघही माझ्यासाठी आणलं नाही, असं तसं किरकिर करता म्हणून तिचा चेहरा पडलाय जरा.
नाही पडला नाही, तिचा चेहरा हसरा आहे. नाही भेटलं तरी काही प्रॉब्लेम नाही म्हणते, पुढे जाऊन मी अजून घेऊन घेईन म्हणते, ते दोन आणि तुम्हाला नाही देणार. हे घे.
आणलेलं आहे.
स्ट्रॉ पण आणलाय, फक्त आता ते उघडायला चाकू पाहिजे.
तिचे नख तिचे नख चाकू सारखेच आहेत ना, काढू त्यांनी काढते ती.
हे घे.
हे घे पेन, पेनाने ट्राय कर.
लहानपणी शाळेत आपण पेन तोंडात टाकतच होतो ना.
नाही जाऊ द्या, गाडीत पडेल. आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो आणि इथला नाश्ता फेमस आहे कारण खूप गर्दी असते आणि फ्रेश नाश्ता भेटतो नाही.
रील्स बघतो, मस्त आवडतात तुमच्या रील्स.
तू कुठचा आहे बरोबर?
मी Nagpur च्या, इकडे कॉलेजला Nagpur च्या.
इकडे Nagpur च्या? Nagpur चा नाही आहे काय?
नाही, कडी गोडे. काल ते तुमचे व्हिडिओ बघितला मी ड्युटीवरती, ते कडी गोडे ताई बनवत होत्या, आपल्या मागे होत्या, तुम्ही सोबत होते, ते दाढीवाले दादा ते होते, खिडकीवरून
अच्छा, दाढीवाले दादा, दाढीवाले दादा होते एक व्हिडिओ होता. हा दुसरे दाढीवाले खिडकीतून फोटो घेत होता, एक खिडकीतून फोटोही घेत होता.
खिडकीतून फोटो घेत होता एक, शूटिंग घेत होता, शूटिंग करत होता.
भाटुबाच्या ब्लॉगची गोष्ट करतायत दादा. हे आवडला का?
खूप छान, आम्ही नेहमी पाहतो त्यांचे video.
Thank you thank you. कुठचे आहे तुम्ही? Thank you, असेच पाहत राहा.
खूप मेहनतीनंतर डोसा भेटलाय. मेहनत म्हणजे पब्लिक इतकी गर्दी करत होती, मग शेवटी इथल्या स्टाफने म्हटलं की त्यांना पहिले खाऊ द्या म्हणे, नंतर या म्हणे फोटो काढायसाठी. पण तरी आम्ही आधी फोटो दिले आणि मग खाता.
हल्दीरामला पोहोचलो. इथे खायला म्हटलं कुठेतरी काहीतरी नाश्ता करूया. नाश्त्यासाठी ऑर्डर केलेला आहे. नालायक आहे तू,
मित्रांनो, काय सांगा,
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
नालायक आहे तू, नालायक नालायकपणा करते हा नेहमीच. मी घेतला ढोकळा, पावभाजी, मैसूर मसाला डोसा. तो आता मी खाणार आहे. पण जर मी ब्लॉगिंग अशीच सुरू राहिली ना तर हे सगळं फिनिश करून टाकलं, माझ्यासाठी काही ठेवणार नाही. सो पहिले मी खाते, नंतर मग मी तुमच्याशी बोलते. हो.
माझ्यासाठी राजकोचरी बोललेले आहे यांनी, यांनी यांचं खाल्लं, आता मी काही यांना देणार नाही. नाही, मला दिलंच नाही.
मला असं वाटलं की माझ्या हस्बंडला खूप केअर आहे बा माझी, तर माझी आवडती डिश त्यांनी बोलवली माझ्यासाठी, माझ्यासाठी.
केअर आहे नाही यांना, फालतू ऍसिडिटी होईल, काहीतरी त्रास होईल.
आल्यावर म्हणताय की नाही तुझ्यासाठी नाही, फक्त माझ्यासाठीच ऑर्डर केलाय.
घे खा खा, लाजू नको.
वा,
जाईन का तोंडात तेवढं?
किती चांगला नवरा आहे माझा. असा नवरा मलाच भेटू फक्त.
हा आम्ही कॉलेज टाइमला इथे येत होतो ना, तर रेट्स पाहून आमच्याकडून एखादी डिश ऑर्डर नव्हती होत की अरे देखते मैं तो हमारा दो दो टाइम का खाना हो जाएगा, असं होत होतं आम्हाला.
काय खात
आम्ही आहे ना मसाला पाव खात होतो खाली. मसाला पाव नाही, काय म्हणतात त्याला, पाव मसाला.
दहा रुपयाचाच होता तेव्हा तो. शेव पाव टाईप.
दहाचाही नव्हता, शेव पाव ते.
हो, दहाचाच होता मसाला पाव.
तेव्हा आहे ना जेव्हा वर येत होतो ना तर अशी लाज वाटते की कोणी पाहून तर नाही ना, आम्ही तर बसलो खालचा मसाला पाव घेऊन आलो होतो वर बसलो. तेव्हा कसं होत होतं की काही खायचं असलं की अं, कोणाला काही म्हटलं एक्सक्यूज मी ये चाहिए, हाँ काउंटर पे जाइए, बिल लीजिए, फिर वो काउंटर पे जाइए, वहाँ से सामान लीजिए, ये वो लीजिए, असं असं चालत होतं. तेव्हा ठीक आहे ठीक आहे करते. मग आताही मला तशीच सवय आहे. मी गेलो आता काउंटरवर, तिथं मी म्हटलं की एक्स्ट्रा थोडासा चटणी मिलेगा का? अरे सर आप क्यों उठे म्हणे वहाँ से, आप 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 प्लीज टेबल पे बैठिए म्हणे, मैं मैं चटणी लेके आता हूँ, तंदूर चटणी घेऊन आलो. मग मी पुन्हा उठलो, मी काउंटरवर गेलो बिल घ्यायसाठी की बा मला दही कचोरी घ्यायची आहे. ते काउंटरवाले म्हणते अरे सर आप क्यों उठ रहे हैं म्हणते, प्लीज बैठिए म्हणते आप म्हणते. मग वापस पाठवलं. मी म्हटलं अरे वो बिल बिल देना पड़ेगा, फिर वो पावती मिलेगी म्हटलं, उसके बाद कचौरी मिलेगी ना. ते म्हणते की आपको बिल की भी जरूरत नहीं, पावती की भी जरूरत नहीं, आप प्लीज जगह पे बैठिए, हमारे मैनेजर वगैरह देख रहे हैं म्हणते, आप प्लीज जगह से मत उठिए, मैं ला के देती हूँ आपको जो जो चाहिए मंग- मंगवाइए. मजा ही आ गया.
माहिती का आपण येऊन मी थाली खायची ती दीडशे रुपयेवाली,
हम्म. हा, ही खात होती, मी नव्हती खात.
कारण मला ठीक वाटत होती तेव्हा. तेव्हा चांगली पण होती टेस्ट आणि आवडत पण होता. त्या दीडशे रुपयेवाली थाली खूप विचार करून खायची मी, किंवा खायची की नाही खायची म्हणून. मग हा तर नाही जाऊ दे, खाऊन घे खाऊन घे, काही नाही होत, पैशाचा मॅनेज करून घेऊ, पाहून घेऊ. आणि तेव्हा दीडशे रुपयाची थाली खायला पण असं विचार करावा लागत होता.
पण मी काय करू मग ते दीडशे रुपये हिच्या हिच्या थालीसाठी ठेव, मी बाहेर मग काही खाऊन घेऊ. तुला खायची आहे ना तू खा.
मॅनेजर मॅडम ना अख्खी कचोरी संपवली यार.
सिरियसली काव्या, अबे अर्धी हट, आता नाही.
हट, तरी चमचा टाकूनच राहिली.
तर इथे आम्ही जस्ट पोहोचलो आहे आणि इथे आमचे सर जे आहे ते पॉडकास्ट घेणार आहे आणि कोणासोबत घेणार आहे, त्याच्यासोबत घेणार आहे. आणि ही आहे चिमुरका छोकरा म्हणजे नाही आशिष बोबडे.
संदीप माहेश्वरी.
आणि यांना तुम्ही ओळखताच दोघं जण, आपले famous star.
Six and a half hours later.
Just आमचं चंद्रपूरला आगमन झालेलं आहे. आम्ही चंद्रपूरला आलो आहे, सगळे आमची फॅमिली आहे इकडे.
चंद्रपूरला मच्छी मस्त भेटते, मच्छी आवडली मला.
हा, हे तर नॉनव्हेज आहे तर सांगणारच आहे ऑब्विसली. मी तर माझा डिश खाल्ली आहे, मशरूमची भाजी वगैरे.
बोलवलं आम्हाला ललित.
हे यांच्या मिसेस आहेत हा. आणि हा त्यांचा मुलगा.
मैं कॉलेज में गया था पॉम्पलेट्स बांटने आपके, तो सब ऐसे हर क्लास में जा रहा था, तो वहाँ पे लड़के लड़कियाँ, वो मेरे को उनके साथ फोटो निकालना है, ये करना है, उनको मिला देना भाई बस एक बार उनके साथ में.
हा
सेम तसंच मला पण झालेलं. प्रत्येक कॉलमध्ये, मॅम, आपने हमारे फेवरेट कपल को बुलाया है, आम्हाला एकदा त्यांच्याशी भेटायचं आहे.
मुझे जानते भी नहीं थे ना, आपके एंट्री मतलब आप आ, यहाँ आने वाले हो तो ये नाम सुन के ना तो मुझे कॉल करके लगे, मैम प्लीज मुझे टिकट्स वगैरह मिलेंगे क्या?
मित्रांनो, आजचा आजची आजचा ब्लॉग इथे संपवू आपण. नाही
तर आता जवळपास साडे अकरा झाले आणि आमचं जेवण झालं इथे. आणि हा खूप खरंच खूप थकलोय.
खूप झोपणार आहे आम्ही, भयंकर थकलो आहे आज.
Nagpur मध्ये पहिले गेलो, शूट केलंय, प्रमोशन केलंय आणि आता चंद्रपूरला आलोय, जेवण झालं आहे. ललित सरांनी माहिती आता किती जोरात, ऍक्च्युअली एनर्जीच नाही आहे काही, तर माझा आवाज निघत नाही, सो सॉरी.
काहीच आवाज नाही चाललाय, जोरात बोल. ते गाणं वाजून राहिलं तिकडे. वाटलं
एवढे जेवल्यानंतर एनर्जी आली नाही का म्हटलं, आईस्क्रीम राहिलं वाटते.
नाही ते. हा हा आईस्क्रीम राहिला म्हणून एनर्जी नाही, आईस्क्रीम खाल्ली, आली एनर्जी आली.
हा आली एनर्जी आली आहे.
तर आता नवरात्री आहे आणि बरोबर आमचा योग आला देवीला भेटायचा ना, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. उद्यापासून बरोबर नवरात्री सुरू होत आहे, तर दर्शन आमचे पहिले होतील, नंतर नवरात्री सुरू होतील. आणि मला उपवास असतो नवरात्रीचा एट स्टँडर्ड पासनं, तर आता जवळपास काय माहिती किती वर्ष झाले आहेत.
ब्लाऊज पीस आणि हे ओढणी.
काय रुपये? अच्छा.
आजी तुम्ही इंस्टाग्रामवर इंस्टाग्रामवर आहे का? हा I D तर सांगा ना.
बाहेरच्या इथे थंड वाटलं म्हटलं थोडंसं मंदिरात.
इथे एक छोटस हे केलेलं आहे त्यांनी, पण ते बंद करून ठेवलेलं आहे. तर खाली जी आपली महाकाली माता आहे ती झोपलेली आहे म्हणतात, तर त्याचं दर्शन आता होत नाही, म्हणजे ते दिसत नाही. आधी दिसायचं, आता त्यांनी ते बंद करून ठेवलेलं आहे.
ती जी खिडकी आहे ना, त्या खिडकीच्या आतमध्ये
हे नगाडा वाजते ना आरतीच्या वेळेस, दोऱ्याने तेव्हा पूर्ण असं व्हायब्रेट होते, असं पूर्ण जोरात खूप छान वाटतं ऐकायला. सकाळ संध्याकाळ आरतीच्याच वाजवतात ना?
हा, दोनदा, सकाळ सायंकाळला सकाळला आरतीला आणि सायंकाळला पण आरतीला.
आम्ही जेवण करत होतो तिथे, तर तू- आधी वहिनी दिसल्या आणि काकू दिसल्या आम्हाला.
मग तुम्ही
आम्ही आम्ही उठलो तिथनं आणि तुम्हाला भेटायला आलो आणि we are your biggest fan.
ते महत्वाचं आहे की पहिले वहिनी दिसल्या, मग आई दिसल्या, पण मी दिसल्यावर त्या उठून आल्या, मी दिसल्यावर त्या उठून आल्या, बरोबर ना?
मग नंतर तुम्ही दिसले. खूप आवडतं, खूप आवडतं.
Thank you, thank you.
आम्ही जेव्हा उठलो तिथे जेवण करायला, तर आमचे फ्रेंड्स आहेत, आमचा ग्रुप, तर दोघे आम्ही तुम्हाला शोधत आलो आणि दोघं बाहेर ठेवलं की तुम्ही आले की फोटो काढू.
अच्छा, म्हणजे इकडे पकडा नाही तर तिकडे पकडा ना. पकडल्या गेलो का आम्ही?
ठीक आहे, हे आतमध्ये ठेवायचे तुम्ही तुम्ही नारळ फोडून खायचे सगळ्यांनी प्रसाद म्हणून देवीचा. किती व्ह्यूज मिळाले?
आता साडेतीनशे करोड झाले.
बापरे, माझी मुलगी बघ.
अच्छा, त्यांना आहे सांगा आमचं.
हा.
Thank you.
आम्ही तिथे गेल्यावर आम्हाला काही आयडिया नव्हती, पण तिथे आम्हाला आमदार किशोर जोरगेवार यांनी घरी त्यांच्या इन्व्हाइट केलं आणि घरी गेल्यानंतर खूप मानसन्मान दिला आणि देवीची मूर्तीसुद्धा एक गिफ्ट केली.
तुमचे आता मी जस्ट याच्या पहिले दहा मिनिटा पहिले व्हिडिओ बघितले. सगळे व्हिडिओ खूप सुंदर, खूप जबरदस्त. वड पौर्णिमाचा सगळ्यात चांगला आहे.
नाही, पण आता काय बोलले तुम्ही?
अजून दादा किती?
काय म्हणले? रील मध्ये घ्या बोलले ना?
दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार फॉलोअर्स
हा, ते मॅडमचे आहेत. माझे आठ लाख आहेत.
तुम्ही फक्त मॅडमला फॉलो केलं, त्यांना फॉलो केलं, मॅडमला फॉलो केला.
मला follow करा.
तुम्ही टाकून दिलं ते नाही पाहिलं.
Kiran Udakhe टाका, त्यांनी फक्त Shashank Udakhe नाही टाकला, त्यांनी फक्त किरण ताईला फॉलो केलं.
आमचे सगळे फॉलोअर पकडले तर दोन मिलियन आहे. घुमून फिरून.
सगळ्यात चांगलं हे वाटते की तुम्ही इंजिनियर म्हणून या फील्ड मध्ये आले, म्हणजे शिक्षणामधून इकडे ना खूप अडचणी.
आम्हाला तेच महत्वाचं आहे की लोकांना दाखवायचं होतं, हा, लोकांना दाखवायचं होतं की एज्युकेटेड असलो तरी या फील्डमध्ये पण आपण मार्केटिंग करून पैसा काढू शकतो, बिझनेस करू शकतो.
आता मॅडम इंजिनियर आहे म्हणे. हा.
आता मेन कसं आहे, जे- जे एज्युकेटेड नाही आहेत त्यांना प्रॉब्लेम होतोय की लोकांकडून कसे काढायचे, मार्केटिंग कशी करायची, प्रमोशन कसे करायचे. मग त्यांच्यासाठी मी आलो तुम्हाला शिकवायला की भाई ऐसे भी कर सकते हैं, ऐसा भी हो सकता है. मी सांगितलं ना रिस्पॉन्स बद्दल, भाई रेकॉर्डिंग केली आम्ही त्यांची.
रेकॉर्डिंग केली आम्हाला.
बोलले.
मॅडम सुंदर आहे, पण म्हणजे तुम्ही मी खूप जबरदस्त आहे.
पण आई पण सुंदर आहे ना, काकू पण सुंदर आहे.
मी मम्मी मम्मी मम्मीच राहते, सुंदर नाही.
ते ते फॅक्टरीतला